आणि त्या सहा जणांच्या विश्वस्त मंडळामध्ये मी देखील काम करतो मला मिळाली या एक बैठक आज शरद पवार साहेबांनी सिल्वर केली होती त्याच्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कार्यवाह उपस्थित होते पोचाध्यक्ष देखील उपस्थित होते आणि विश्वस्त म्हणून मी देखील उपस्थित होते जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या काही शाखा आहेत त्या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय नाट्य परिषदेच्या उन्नतीसाठी होण्याचं माननीय शरद पवार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये अकरा सप्टेंबरला शरद पवार साहेबांनी यशवंत नाट्य मंदिर येथे विश्वस्तांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यानंतर विश्वस्त आणि नियमक मंडळाची अशी एक बैठक शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि या संपूर्ण प्रक्रियेमधला मी एक भाग असल्यामुळं मला शरद पवार साहेबांनी आजच्या बैठकीला बोलवलं होतं त्याच्यामध्ये कुठचंही राजकारण नव्हतं सर एक विशेष बाब म्हणजे की संपूर्ण गडकरी खंड आपण सरकार मार्फत जे तो आणि मंडळासोबत करा त्याच्यातलं हो जे महत्वाचं नाटक होतं राजस ते वगळण्याचा निर्णय ठरावाचा आहे सहमत झालेला आहे राज्य सरकारकडून असं कळतंय नाही याबाबत मला आ, माहिती नाही याच्याबद्दल माहिती घेतो कारण कुठचे खंड प्रकाशित होणार आहे आणि कुठचे थंड प्रकाशित करू नये हा त्यांचा स्वायत्त अधिकार आहे परंतु याबाबत मी माहिती मी नक्की घेईन आणि माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलणं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी आहेत त्यांच्या ज्या पद्धतीने संजय राऊत आता त्यांच्यावरती आरोप करतात की संजय राऊतच म्हणणं आहे की ज्या प्रकारे पॅनल केलेलं आहे ते भाजप आणि शिवसेना शिंदे यांच्या सोयीनुसार केलेलं आहे कसलं पॅनल आता ज्या पद्धतीने एक लक्षात ठेवा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आ, हरले आपना कुछ ते हरलेत अशा पद्धतीचं त्यांनी आज मान्य केलेलं आहे ज्यावेळी आपला पराभव समोर दिसत असतो त्यावेळी कुठचं तरी कारण शोधायचं असतं आणि ते कारण त्यांनी आता प्रभाग रचनेमध्ये बघितलेलं आहे ईव्हीएम मधलं जे कारण होत ते देशच्या पतपेढीमध्ये रिस्तानाभूत झालं कारण बॅलेटवर मतदान घेऊन सुद्धा बीएसटी मधले बारा हजार जे मराठी लोक आहेत त्यांनी सबशेल युबीटीला नाकारलं दोन हजार मतं देखील त्यांना पडली आहेत त्याच्यामध्ये तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितलं की प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे शाळे टाकलेला आहे मला असं वाटतं की स्वतःचा पराभव हा समोर दिसत असल्यामुळे पुतावर तरी थापर फोडावा लागतोय ते त्यांनी आता प्रभागावर फोड ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा